जय जिजाऊ मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर त्या माध्यमातून स्थळं तर सगळी निशुल्क पाहता येतात, परंतु त्याच्यातले मोबाईल नंबर दिसत नाहीत. आणि मग बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मोबाईल नंबर का हाईड केले जातात किंवा तुम्हाला सुद्धा या माध्यमातून पैसे कमवायचे का? तर हे सगळं मोफत आहे, हे गेल्या पाच वर्षापासून आम्ही सातत्यानं सांगतो आहोत. मोबाईल नंबर का अदृश्य आहेत? तर याच्यासाठी आम्हाला अनेक गोष्टींचा त्रास झालेला आहे. म्हणजे काही काही लोक एवढी सभ्य असतात की एखादी मुलगी एम बी बी एस असते, I T engineer असते आणि हा बारावी झालेला पठ्ठ्या असतो, तरी तिला फोन करतो आणि त्रास देतो आणि त्याचे रिकामे दगड आमच्यावर आतापर्यंत आलेले आहेत. तर मग स्थळाशी संपर्क करण्याची नेमकी पद्धत काय आहे? तर आमचं एक म्हणणं नेहमी वारंवार सांगणं असते की बा लग्न हे किंवा विवाह हे विशेषतः नात्यागोत्यात आणि ओळखीत आणि आपल्या सोयरी संबंधातून जुळत असतात. काही शिकलेल्या आणि शहरी लोकांनी बऱ्याच अनावश्यक गोष्टींचं प्रस्थ पाडलेलं आहे. मग ते कोणी त्याला लिव्ह इन रिलेशनशिप म्हणत असेल किंवा संवाद होतील तर लग्न जुळतील असं तसं काही दावे करत असतील, तर त्या गोष्टी आम्ही आमच्या परंपरेच्या संस्कृतीच्या हिशोबाने आमची कार्यपद्धती ठरलेली आहे. ते डेटिंग बेटिंग वगैरे त्या गोष्टी आम्हाला पटत नाहीत, रुचत नाहीत. आणि आमची एक जी काही सामाजिक सभ्यता आहे तर ती सभ्यता आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो. कोणी बरमुडावर फिरत असेल त्याच्याशी आम्हाला काही घेणं नाही, मात्र आमच्या घरादारामध्ये समाजामध्ये वावरत असताना शक्यतो आम्ही आमची सामाजिक सभ्यता जपण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आमच्या स्त्रिया ह्या डोक्यावरचा पदर सुद्धा ढवळू देत नाहीत. ही आमची सामाजिक सभ्यता आहे, ही आमची एक परंपरा आहे. आणि त्या दृष्टीनं मग या माध्यमातून आपण फक्त आपल्या ओळखीच्या परिचयातील किंवा जिथं आपल्याला असं वाटतं की आपलं लग्न या ठिकाणी प्रतिसाद मिळू शकतो, तर अशाच ठिकाणी आपण त्या फोटोच्या खाली क्लिक केल्याच्या नंतर सेंड रिक्वेस्ट करू शकता, म्हणजे रिक्वेस्ट पाठवू शकता. मग रिक्वेस्ट पाठवल्याच्या नंतर तो जो काही रिक्वेस्टचा जो काही मसुदा असतो तर दोन्ही बायोडाटा हे आमच्या ऍडमिन पॅनलला येतात. ऍडमिन पॅनलला आल्याच्या नंतर आमच्या फुरसतीनुसार दोन दिवसानं तीन दिवसानं जसा वेळ भेटेल तसं त्याला आम्ही व्हेरीफाय करतो. मग त्याच्यामध्ये लगेच विसंगती असेल तर त्याला तिथंच नाकारलं जातं, रिजेक्ट केलं जातं. त्या प्रत्येक गोष्टीचा मेसेज तुम्हाला नाकारलं स्वीकारलं त्याचा मेसेज तुमच्या व्हॉट्सअपला येतो. आणि त्याच्यानंतर मग जर समजा आम्हाला असं वाटत असेल की दोघेही मुले चांगले शिक्षित आहेत, एका भागातले आहेत, यांचं कदाचित जुळू शकतं, तर अशा वेळेस आम्ही समोरच्या इनबॉक्समध्ये ती रिक्वेस्ट फॉरवर्ड करतो, व्हॉट्सअपला त्यांचा बायोडाटा टाकतो ज्यांनी रिक्वेस्ट टाकली त्यांचा. आणि मग दोन दिवस तीन दिवस बऱ्याचदा चार चार दिवस कोणी मेसेज पाहत नाही आणि मग परत त्यांना रिमाइंड करतो. नाही पाहिल्याच्या नंतर एकदा फोन कॉल करायचा प्रयत्न करतो आणि मग अशा वेळेस त्यांच्याकडून प्रतिसादच मिळत नसेल तर तसं आम्ही कळवून देतो की त्यांच्याकडून काहीच प्रतिसाद नाही, लागत असेल तर तुम्हाला तो मोबाईल नंबर आम्ही उपलब्ध करून देतो. बऱ्याचदा बऱ्याच जणांची लग्न जुळतात, मात्र आम्हाला ते कळवत नाहीत किंवा सांगत नाहीत. आणि मग अशा स्थितीमध्ये बऱ्याचदा बरेच जण बायोडाटा अपलोड करतात आणि मग त्यांचं कुठेतरी लग्न जुळलेलं असतं. जोपर्यंत लग्न जुळत नाहीत ते प्रत्येक जण मग हे असतो, अगतिक असतो, केविलवाना असतो. मात्र एकदा त्याचं लग्न जुळलं की तो मग त्याचे थोडेसे भाव वाढलेले असतात. मग ते लगेच पुन्हा फोन करणाऱ्यालाच तीन तेरा ठेवतो की तुम्हाला आमचं तो सहा महिने झाले लग्न झालं, बारा महिने झाले लग्न झालं. तर अशा ह्या पद्धती आहेत. या पद्धतीनं ही आणि कार्यपद्धती अजून समजून घेण्यासाठी तुम्ही जे काही खाली ब्लॉगचं सेक्शन आहे तर त्या ब्लॉगच्या सेक्शनला व्हिजिट करू शकता. त्याच्यावर काही माहिती आम्ही सातत्यानं अपलोड करत असतो, ती पाहून घ्यावी. आणि लग्न जुळवणं हे सगळ्यांचं सामूहिक काम आहे. कुठल्याही विवाह संस्थेच्या नादाला लागू नका, फसवणुकीच्या नादाला लागू नका, कुणालाही पैसे देऊ नका, फसवणुकीपासून सावध राहा. ह्याच उद्देशानं आम्ही आमचा हा प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.